तोंडात टाकल्या टाकल्या विरघळेल असा हा आपला मूग डाळीचा हलवा या ठिकाणी तयार झालेला आहे. रंगही अगदी मस्त आलेला आहे. अगदी हलवाई जसे हा मूग डाळीचा हलवा बनवतात ना, अगदी सेम तसाच हलवा आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला ही मूग डाळीच्या हलव्याची रेसिपी सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपण तीन ते चार जणांसाठीचा हा हलवा तयार करणार आहोत. तर त्यासाठी घरातल्याच एका वाटीने मोजून बरोबर एक वाटीभर मूग डाळ घेतलेली आहे. आता ही आपण भिजत वगैरे ठेवणार नाही आहोत, तर आपल्याला ही जी डाळ आहे ही भाजून घ्यायची आहे. त्यापूर्वी आपल्याला ही मुगाची डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण बरीचशी धूळ माती या डाळीमध्ये असते. कारण ही जी डाळ आहे ना ही विकतची डाळ आहे, त्यामुळे यामध्ये बरीचशी धूळ माती कचरा असतो. स्वच्छ निवडून घ्यायची, त्यानंतर आपण ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता डाळ आपण स्वच्छ धुवून त्यानंतर एका चाळणीवरती पाच मिनिटांसाठी आपल्याला निथळत ठेवायची आहे, जेणेकरून त्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे निथळून जाईल. तर पाच मिनिटं आपण ही अशीच साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आता बाकीचे राहिलेले जे साहित्य आहे ते पाहून घेऊया. आता ज्या वाटीने मोजून आपण डाळ घेतलेली होती ना त्याच वाटीने मोजून बरोबर आपल्याला एक वाटीभर तूप लागणार आहे. जो मुगाच्या डाळीचा हलवा आहे ना हा पूर्णपणे तुपात बनवला जातो. जेवढं तूप या हलव्याला असेल तेवढा आपला हलवा छान टेस्टी बनतो. त्यानंतर सेम वाटीने आपल्याला इथे तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. आता जो हलवा आहे आपण हा अर्ध पाणी आणि अर्ध दूध अशा प्रमाणात आपण हा बनवणार आहोत. आता तीन वाटी या ठिकाणी मी पाणी घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे ना हे आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. हे गरम करून घेऊया, तोपर्यंत जे दूध आहे ते सुद्धा आपण दुसऱ्या गॅसवरती साईडला गरम होण्यासाठी ठेवून देऊया. तर दोन वाटी इथे मी दूध घेतलेलं आहे. टोटल आपल्याला पाच वाटी इथं दूध आणि पाणी लागलेलं आहे. जर तुम्ही पूर्णपणे दूध वापरणार असाल तर तुम्ही पाच वाटी पाणी घेऊ शकता किंवा पूर्णपणे पाणी वापरणार असाल तर पाच वाटी पाणी घेऊ शकता. थोडंसं केशरच्या काड्या घातलेल्या आहे. आता दूधही आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. इथे मी हलव्यामध्ये टाकण्यासाठी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट इथे घेऊ शकता. आता इथे आपल्याला एक जाड तळाची कढाई घ्यायची आहे. जे वाटीभर आपण तूप घेतलेलं होतं त्यातलं दोन चमचे तूप आपल्याला कढाईमध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे ड्रायफ्रूट आहे ते छान असे कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तूप या ठिकाणी आपलं गरम झालेलं आहे. गॅस आपण मध्यम ठेवूया आणि हे जे ड्रायफ्रूट आहे हे आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत जे आपण यामध्ये मनुका घातलेला आहे, तो फुलत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहे. आता हे छान भाजले आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यातच आपल्याला मुगाची डाळ छान अशी भाजून घ्यायची आहे. आता मुगाची डाळ आपली छान व्यवस्थित निथळलेली आहे, त्यामध्ये काही पाण्याचा सुद्धा अंश राहिलेला नाही. आता ही जी डाळ आहे ना ती आपल्याला तुपावरती भाजून घ्यायची आहे. जे आपण सुरुवातीला ड्रायफ्रूट भाजण्यासाठी तूप घेतलेलं होतं, एक चमचाभर तूप शिल्लक राहिलेलं होतं, एक चमचाभर तुपावरतीच आपण ही छान अशी भाजून घेणार आहोत. अगदी जोपर्यंत तिचा रंग गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला ही छान अशी भाजून घ्यायची आहे. आपली डाळ छान व्यवस्थित भाजली गेली की हलवा जेव्हा आपण बनवू तेव्हा आपल्याला हा जास्त भाजावा लागणार नाही. त्यासाठी आपल्याला ही जी डाळ आहे ना ही छान अशी मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आणि त्यानंतर लगेचच आपण ही जी डाळ आहे ही मिक्सरला जाडसर अशी पावडर तयार करून घेणार आहोत. अगदी जास्त बारीकही नाही, थोडीशी रवाळ टेक्स्चरमध्ये आपल्याला ही पावडर तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीमध्ये मस्त अशी डाळ मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. बऱ्याचशा रवाळ टेक्स्चर ह्या डाळीला आहे, अगदी जास्त जाडसरही नाही आणि अगदी जास्त पावडरही नाही, मध्यम अशी ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या कढाईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. साधारणतः तीन चमचेभर तूप टाकून घेतलेलं आहे. गॅस मध्यम ठेवूया. मस्त असं बाइंडिंग घेण्यासाठी आपल्याला यामध्ये दोन चमचेभर बेसन पीठ घालायचं आहे. जेव्हाही तुम्ही मूगडाळीचा हलवा बनवणार असाल त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ नक्की वापरा, त्यामुळे टेस्टही छान लागते आणि छान असं बाइंडिंगसुद्धा येतं. आता ह्या तुपावरती आपल्याला जोपर्यंत ह्या बेसन पिठाचा जो फेस आहे ना तो पूर्णपणे असा बसत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला दिसत असेल भरपूर सारा फेस या बेसन पिठाचा तयार झालेला आहे. जसं जसं हे भाजत जाईल ना अगदी त्याचा फेस पूर्णपणे बसेल. तर तुम्हाला दिसतच असेल पूर्णपणे फेस आता या ठिकाणी कमी झालेला आहे. म्हणजे आपलं बेसन पीठसुद्धा अगदी मस्त असं भाजलं आहे आणि अगदी खमंग असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला आपण जे मुगाच्या डाळीची पावडर तयार करून घेतलेली होती ना ती आपल्याला ह्या तुपावरती काही मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. साधारणतः एक ते दीड मिनटं आपल्याला ही जी पावडर आहे ही छान अशी भाजून घ्यायची आहे. ही अशा पद्धतीने भाजल्यामुळे आपल्याला पुढे जास्त वेळासाठी जो हलवा आहे ना तो आपल्याला भाजावा लागणार नाही. आता यामध्ये मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे आणि एक ते दीड मिनिटासाठी आपल्याला ही मुगाची डाळ आणि बेसन पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे थोडासा हलकासा रंगसुद्धा चेंज होणार आहे. तर या ठिकाणी मी एक ते दीड मिनिटासाठी ही मुगाची डाळ छान अशी भाजून घेतलेली आहे. आता या स्टेजला आपण जे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं ते आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. अगदी एकदाच घालायचं नाही, तर थोडं थोडं करून आपल्याला ह्या मुगाच्या डाळीमध्ये जे गरम पाणी आहे ते वापरायचं आहे. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. पाणी आपल्याला गरम करूनच घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे.
तर आता थोडं थोडं करून ह्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे आणि हा जो हलवा आहे हा आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या मूग डाळीच्या हलव्यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाही. पाणी एकदाच वापरलं तर आपल्या हलव्यामध्ये गुठळ्या होतील आणि त्या मोडायला बराचसा वेळ जाईल. त्यासाठी अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि ते पाणी अगदी पूर्णपणे कोरडं झाल्याच्या नंतर किंवा हलव्यामध्ये असं फुलल्यासारखं दिसल्याच्या नंतर यामध्ये राहिलेलं जे पाणी आहे ते आपल्याला घालायचं आहे. आता ते तीन बॅचमध्ये मी हे पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता दुसऱ्या बॅचमध्ये हे पाणी घातलं, पुन्हा एकदा मी व्यवस्थित एकजीव केलं तर हलवा इथे पहा मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. आता बाकीचं राहिलेलं जे पाणी आहे ते सुद्धा आपण ह्यामध्ये टाकून घेऊया आणि मस्त असा आता एकजीव करून घेऊया. हे टाकल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये दूध मिक्स करायचं आहे. आता हलवासुद्धा मस्त असा मऊ दिसत आहे आणि फुगल्यासारखा सुद्धा दिसत आहे. जी डाळ आहे ना ती छान अशी शिजत आलेली आहे. गरम पाणी वापरल्यामुळे हलव्यामध्ये अजिबात गुठळ्याही होत नाही आणि आपली जी डाळ आहे ना तीसुद्धा अगदी सॉफ्ट होते. आता पाणी आपलं व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेलं आहे, हलवा मस्त असा फुललेला आहे. आता जे दूध आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता ह्याऐवजी तुम्हाला पूर्णपणे दूध घालायचं असेल हलवामध्ये तर तुम्ही ते वापरू शकता किंवा पाणी वापरू शकता, किंवा जर तुम्हाला दूध घालायचं नसेल आणि अगदी मस्त अशी टेस्ट यावी यासाठी तुम्ही यामध्ये खवा जो असतो ना तो तुम्ही वाटीभर यामध्ये घालू शकता किंवा दोन पेढे असेल तर तुम्ही ते टाकू शकता किंवा मिल्क पावडर टाकू शकता. त्यामुळे सुद्धा हलव्याला अतिशय मस्त अशी टेस्ट येते. तर हे जे दूध आहे ते सुद्धा आपण मस्त असं यामध्ये शिजवून घेऊया. आता जेव्हा आपण पाणी किंवा दूध टाकणार असू त्यावेळेला गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे, कारण अगदी पटापट हे घट्ट होत जातं आणि तळाशीसुद्धा लागण्याची शक्यता असते. म्हणून जेव्हा तुम्ही पाणी किंवा दूध टाकणार असाल त्यावेळेला तुम्हाला गॅस अगदी मध्यम किंवा एकदम कमी ठेवायचा आहे आणि त्या आपल्याला दूध आणि पाणी मिक्स करायचं आहे. तर आता हा जो हलवा आहे हा तुम्हाला दिसत असेल एकदम मस्त असा फुलला आहे, अगदी फुलून दुप्पट झालेला आहे. आता यातच आपल्याला एक वाटीभर साखर घालायची आहे. आता जे सर्व काही जिन्नस घेतलेलं आहे ते सर्व मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला साखरेचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर वाढवू शकता किंवा डायबिटीस मधुमेहाचे जे पेशंट असेल त्यांना जर हा हलवा खायचा असेल तर त्याऐवजी तुम्ही गुळाची पावडरसुद्धा घालू शकता किंवा जी शुगर फ्रीवाली साखर येते ना ती वापरूनसुद्धा तुम्ही हा हलवा तयार करू शकता. आता जे राहिलेलं तूप आहे हे सर्व आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करायचं आहे, कारण जेवढं आपण तूप घेतलेलं होतं तेवढं सगळं तूप आता या हलव्यासाठी लागणार आहे. आता इथे सर्वात महत्त्वाची प्रोसेस, हा जो हलवा आहे ना हा आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. हलवा बनवताना ही थोडीशी वेळ खाऊ प्रोसेस आहे, पण त्यामुळेच आपला जो हलवा आहे ना अगदी हलवाई स्टाईल बनणार आहे. चला तर मग हा हलवा आपण आता छान असा भाजून घेऊया. अगदी जोपर्यंत
याला तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता सुरुवातीचा रंग पहा, अगदी हलकासा लाईट आहे आणि शिजल्यानंतरचा रंग तुम्ही पाहू शकता. तर आता हा शिजत आलेला आहे, परंतु याला अजून तूप सुटलेलं नाही, यामध्ये अजून बराचसा कच्चेपणा आहे. हा आपल्याला अजून थोडा वेळ शिजवून घ्यावं लागणार आहे. आता सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत मला बरोबर दहा मिनटं लागलेली आहे. दहा मिनटानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल हलव्याला थोडं थोडं तूप सुटायला लागलेलं आहे, म्हणजे हलवा आपला छान शिजलेला आहे आणि याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये जे तळलेले ड्रायफ्रूट होते ते आपण टाकून घेऊया. बरोबर मला इथे बारा ते पंधरा मिनटं हा हलवा शिजण्यासाठी एवढा वेळ लागलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि हा हलवा आपण उतरवून घेऊया. मस्त असा आपला हा मूग डाळीचा हलवा तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सिंपल रेसिपी आहे. फक्त आपल्याला हा थोडासा भाजण्यासाठी वेळ लागतो. ज्याप्रमाणे आपण बेसनचे लाडू बनवतो त्याला बेसन भाजायला जसा वेळ लागतो जास्त, तसाच हा मुगाच्या डाळीचा हलवा बनवत असताना जोपर्यंत त्याचं तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला याला भाजावं लागतं, तेव्हाच हा हलवा मस्त असा लागतो. तर आता हलवाही अगदी मस्त असा तयार झालेला आहे. अजिबात जास्त काही तुपकटही नाही. जे आपण तुपाचं प्रमाण घेतलेलं होतं ते अगदी परफेक्ट आहे, जास्तही होत नाही आणि अगदीच कमी होत नाही. हे जे तुपाचं प्रमाण आपण घेतलेलं होतं ते अगदी अचूक आहे. तर मस्त असा आपला इथे मूग डाळीचा हलवा हा तयार झालेला आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मूग डाळीची हलव्याची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.